नमस्कार मित्रांनो, वर्कआउट झालेलं आहे, वेट ट्रेनिंग केलं, त्याच्यानंतर Cardio झालेला आहे. म्हटलं चला तुम्हाला अपडेट देऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर माझा पहिला व्हिडिओ पण आहे की मी वेट लॉस जर्नी सुरू केलेली आहे at the age of 50. नव्याने वेट लॉस करायचा प्रयत्न करतो आहे. ह्याच्या आधी ऑलरेडी मी 20 kgs loss केलेलं होतं एक 1.5-2 वर्षा पाठीमागं. त्याच्यानंतर मी एक मेंटेन वेटवरती होतो. आता मी डिसाईड केलं की पुन्हा एकदा वेट लॉस जर्नी सुरू करायची. आता पाठीमागं तुम्ही बघा सर, माझी जिम आहे, अजून छान पडलेला आहे. तर महत्त्वाची गोष्ट या एजमध्ये प्रॉब्लेम येणार म्हणजे सगळ्यात गोष्ट म्हणजे शिस्त. शिस्त फार गरजेची आहे. आणि ह्या आठवड्यामध्ये, ह्या 5 दिवसामध्ये, म्हणजे सोमवारी सुरू केलेलं आहे 1 तारखेपासून, आज 5 तारीख आहे. शिस्त फार महत्त्वाची आहे. ती 5 दिवसात तर मी लावलेली आहे, कारण मी ऑलरेडी जिम करत होतो, वेट ट्रेनिंग घेत होतो, करत होतो. आता मी त्याच्याबरोबर Cardio सुरू केलं आहे. पण आता Cardio करताना म्हणजे वॉकिंग, जॉगिंग हा प्रकार सुरू केलेला आहे, पण मी वेट ट्रेनिंग केल्यानंतर करतो. त्याच्यामागं कारण असं आहे की वेट ट्रेनिंग केल्यानंतर तुमचे मसल्स जे असतात ते हीट आउट होतात. मसल्स हीट आउट झालं की त्याच्याबरोबरचे जे फॅट्स असतात ते फॅट्स जरा लूज होतात आणि मला फॅट्स बर्न करायला मदत करतं वेट ट्रेनिंग नंतर केल्यानंतर, Cardio केल्यानंतर. नाही तर जनरली कसं होतं की आपण सुरुवातीला Cardio वगैरे करतो, सगळं जिमला जायचं आहे आधी Cardio करतो, रनिंग करतो, त्याचा परिणाम असा होतो की तुमचं फक्त काब्स जळतात. काब्स जळतात म्हणजे तुमचे मसल्स जळतात, तुमचे मसल्स जळतात, फॅट्स जळत नाहीत. आणि एनर्जीसाठी जे हे तुमच्याकडे काब्स असतात ते काब्स जळतात. हे कधीच होतं हे जर तुम्ही आधी Cardio केलं तर, पण हे नंतर जर केलं तर मसलबरोबरचे फॅट्स पण लूज होतात आणि ते जे फॅट्स पण होतात ते पुन्हा रिकवर होत नाहीत लवकर. त्यामुळे तुम्हाला वेट मॅनेज करायला बरं पडतं. बघू आता कितीपर्यंत जाऊ शकतं हे. आता तुमचा सपोर्ट हवा आहे की तुम्ही आता प्रूफ असणार आहे की माझ्या वेट लॉस ट्रेनिंगला, वेट लॉस जर्नीला. Hope so. तर ही झाली माझी वेट लॉस जर्नीची स्टोरी. आता सुरू आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुम्हालाही करायचं आहे तर ते आजच सुरू करा, कारण तसं काय अवघड नाही आहे. मी ऑलरेडी 20 किलो कमी केलेलं होतं, आता पुन्हा करायला सुरू केलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिस्त लागते, जी आपल्याकडे असली पाहिजे.
आणि त्यानं जर ठरवलं मनामध्ये आपण तर करू शकतो. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे आता सोशल मीडियावरती येण्यामागचं कारण, तर आज सोशल मीडियाचा जमाना आहे, कारण प्रोत्साहन पण तुम्हाला तिथनंच मिळतं. कारण जे आपले मित्र होते काय होते ते आता आपल्यापासून बऱ्याचशे लांब गेलेले आहेत, प्रत्येकजण आपापल्या संसारात बिझी असतात, तुम्हाला मोटिवेट मिळत नाही. पण इथंच तुमच्या लाईक किंवा तुमचं सबस्क्राईब करणं किंवा तुम्ही फॉलो करणं किंवा तुमचे कमेंट्स फार महत्त्वाचे पडतात की मी काय केलं पाहिजे की जेणेकरून माझं वेट लॉस करायला मला मदत होईल आणि हसत हसत मी करू शकेल. दुसरी गोष्ट आता महत्त्वाची म्हणजे सोशल मीडियावरती माझ्या मते हा व्यवसाय म्हणून तुम्ही बघायला काय हरकत नाही आहे. कारण आज बघतो आपण मोठे मोठे इन्फ्लुएन्सर्स ह्या यूट्यूबवरनं चांगली कमाई करत आहेत, यूट्यूब म्हणा किंवा इंस्टाग्रामवर. तुम्ही तुमच्याकडे एक ब्रेक मिळाला असेल किंवा तुम्हाला एक 6 महिन्याचा ब्रेक असेल, परीक्षा झालेली आहे, तुमच्याकडे 3-4 महिने आहे, असं जर तुमच्याकडे गॅप असेल किंवा तुम्ही जॉब सोडलेला आहे आणि दुसऱ्या जॉबच्या शोधत असाल, तर त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक प्रयत्न करायला हरकत नाही की इन्फ्लुएन्सर व्हायचा. तुमच्यातली जी काही कलागुण असेल ते दाखवायचा प्रयत्न करा. बघा, सांगता येत नाही की एखाद्या दिवस तुमची अशी कला असू शकेल की जे लोकांना आवडेल आणि लोक तुम्हाला त्याच्यासाठी प्रोत्साहित करतील. प्रयत्न करून बघा. चला, आणि माझे अनेक व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.